Hi friends, welcome back to Trendy Fashionista. अनेक ट्रेंड येतात जातात, परंतु साडी कधीही फॅशनच्या बाहेर जात नाही. अनेक प्रकारच्या ब्लाऊज डिझाईनसह विविध प्रकारच्या साड्या स्टाईल केल्या जातात. हल्ली साड्यांप्रमाणे ब्लाऊजचे लुकही अप्रतिम असतात. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याचे ट्रेंडिंग वुलन ब्लाऊजचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच ट्रेंडिंग असलेल्या इकत ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे इक्कत ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. इक्कत ही क्लासिक प्रिंट असून तुमच्या पोशाखाला अनोखा लुक देते. या प्रिंटमध्ये अनेक व्हेरिएशन्स आपल्याला पाहायला मिळतात. भौमितिक print, lining print, zigzag print, contrast colour combination print अशा डिझाईन वर्कमध्ये हे ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतात. ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नचे असे ब्लाऊज तुम्हाला खूपच क्लासी आणि गॉर्जियस लुक देतील. ब्लाऊजच्या नेकवर, ब्लाऊजच्या वेस्टवर तसेच स्लीव्जवर असे पॉम्पॉम डिझाईन तुम्ही करून घेऊ शकता. हेवी डिझाईन वर्कचे असे ब्लाऊज तुम्ही सिल्क साड्यावर घालू शकता. ब्लाऊजच्या फ्रंट आणि बॅक नेकवर केलेले असे फ्रिल वर्क खूपच प्रिटी दिसते. 200 रुपये मीटर हे ब्लाऊज पीस तुम्हाला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होईल. क्लासिक इक्कत प्रिंटसह ब्लाऊजसाठी वेगवेगळे कटआउट आणि पॅटर्नसह तुम्ही प्रयोग करू शकता. अगदी क्लासिक हाय नेक इक्कत ब्लाऊज खूपच छान दिसतात. हे ब्लाऊज कॉटन तसेच रेशीम अशा विविध प्रकारच्या कपड्यांमध्ये येते. Stylish pattern off shoulder shirt collar blouse असे नेहमीच डिमांडमध्ये असतात. कॉटनचे हे इकत ब्लाऊज तुम्ही कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जेट अशा साड्यांसाठी बिंदास्तपणे निवडू शकता. तसेच सिल्क काठपदर साड्यांवर घालण्यासाठी तुम्ही ब्रोकेड, सिल्क, रेशीम अशा फॅब्रिकमधील रॉयल पॅटर्नचे इकत ब्लाऊज निवडू शकता. हे इकत ब्लाऊज तुम्ही तुमच्या इतर साड्यांवर देखील कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. जर तुम्हाला इतर साड्यांसोबत मिक्स आणि मॅच करण्यासाठी प्रिंटेड विविध रंगाच्या ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर हे इकत ब्लाऊज तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. Formal wear, casual wear, party wear अशा प्रत्येक लुकसाठी हे ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.